नमस्कार, कर्जत अपडेटमध्ये आपलं स्वागत आहे. एक महत्त्वाचे घडामोड आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. कर्जत खोपोली महामार्गावर नांगुर्ले येथील परिसरात एका कारने पेट घेतल्याची घटना समोर आलेली आहे. आपण पाहू शकतोय समोरची कार आहे आणि ही कार आगीमध्ये पूर्णपणे जळून खाक झालेली आहे. अ, अग्निशमन दल देखील आता या ठिकाणी दाखल झालेलं आहे आणि कारला अ, जी आग लागलेली ती आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र आपण समोर पाहतोय की ही जी आग आहे या आगीमुळे मात्र आता कार जी आहे ती पूर्णपणे भस्मसात झालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अ, ही जी कार आहे गुज गुजरात येथील एक, एक गृहस्थ होते, ते या ठिकाणी थांबले होते आणि अचानक गाडीने पेट घेतला. मात्र पेट इतका होता की गाडी आता ही अक्षरशः यामध्ये जळून जी आहे ती खाक झालेली आहे. आपण पाहतोय कर्जत खोपोली म्हणजे पळसदरी मार्गे जाणारा जो रोड आहे या रोडवर नांगुर्ले भागातील हे जे गाळे जे इथे उ-, अ, आहेत बांधलेले याच बाजूला ही गाडी उभी होती आणि या गाडीला अ, आग लागल्यामुळे आता ही गा-, गाडी जी आहे पूर्णपणे जळून खाक झालेली आहे. अग्निशमन दल देखील आता या ठिकाणी फा-, फायर ब्रिगेडची गाडी दाखल झालेली आहे आणि ही गा-, आता आग जी आहे गाडीला म्हणजे, अ, गाडी जर बघितलं तर ही पेट्रोल गाडी आहे आणि, अ, गाडीमध्ये पेट्रोल देखील पुरेशा प्रमाणात होतं. या, या अगोदर मोठ्या प्रमाणावर आगीचा भडका झालेला होता आणि यामध्ये ही गाडी जी आहे ही पूर्णपणे जळून खाक झालेली आपण पाहतोय. या अगोदर देखील, अ, वावरले येथील बाबा डेअरी, अ, या परिसरात, अ, एक इर्टिगा गाडी जी आहे ती अपघातामध्ये जळून खाक झालेली होती आणि त्यानंतर ही जी दुसरी घटना आहे ती आता आपण समोर आलेली पाहतोय. अ, गाडीचे जे मालक आहेत आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय. समोरच हे गाडीचे मालक आहेत त्यांच्याशी बोलूयात. अ, काय, कहाँ से आप, आप क्या हुआ बताइए,
मैं यहाँ पे रुका था तो वो सडनली गाड़ी में आग लगी तो मैं थोड़ा बाहर निकल आया. ये
कहाँ से आए आप, ये गाड़ी कौन सी है,
बलेनो अल्फा,
कहाँ से आगे आए आप,
मैं गुजरात से आया हूँ.
मतलब आप यहाँ कहाँ पे जा रहे थे,
मैं यहाँ प्रॉपर्टी के रिगार्डिंग आया था, लेकिन यहाँ स्वामी का मठ है ना, वहाँ दर्शन के लिए जा रहा था, लेकिन फोन आया तो यहाँ पे मैं रुक गया था.
आपको पै-, कैसे पता चला कि गाड़ी अभी जल रही है, मतलब आप रुके हुए थे यहाँ पे?
हाँ, मैं यहाँ पे रुका था और भट करके आवाज आया तो मैं बाहर निकला ना, वो तो सडनली वो आग का झोंका आ गया.
तर ब-, बघताय आपण त्यांना देखील आगीचा जो झोत आहे त्यांच्या अंगावर आल्यामुळे त्यांना देखील थोडीशी दुखापत झालेली आहे. अ, बलेनो गाडी आहे आणि हे गुजरातमधील गृहस्थ आहेत. तुमचं आपका नाम क्या है?
हर्षद प्रजापति.
हर्षद प्रजापती हे गृहस्थ आहेत आणि आपण पाहू शकतोय त्यांची आगी गाडी जी आहे आता पूर्णपणे जळून खाक झालेली आहे. मोठ्या प्रमाणावर त्यांचं आता जे आहे आर्थिक नुकसान या घटनेतून झालेलं आहे आणि, अ, गाडी मात्र ज-, जी आहे ती जळून पूर्णपणे खाक झालेली आहे. समोरच आपण पाहतोय की आता फायर ब्रिगेडची गाडी देखील पोहोचलेली आहे, मात्र आतापर्यंत जर आपण पाहिलं तर गाडी ही पूर्णपणे जळून खाक झालेली आहे.
तर एकूणच हा परिसर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा जो परिसर आहे या बाजूने आपण कर्जतच्या दिशेने खोपोलीकडे येत असतो, पळसदरी मार्गे आपण खोपोलीकडे जात असतो आणि हा जो पुढचा टर्न आहे नांगुर्ले या ठिकाणचा, याच ठिकाणी त्यांनी गाडी लावली होती. त्यांनी जसं सांगितलं की मी पळसदरीच्या मठात स्वामींचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर इथे थांबलो होतो. त्यानंतर या गाडीने अचानक पेट घेतला आणि बाहेर पडता पडता त्यांना आगीचा जो धग आहे तो देखील त्यांच्या हातावर आपण पाहिला आहे या अगोदर आणि यामध्ये गाडीचं मात्र प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. तर आज रविवार आहे आणि आज सुट्टीचा दिवस असताना आज ही घटना समोर आलेली आहे. मोठ्या प्रमाणावर आता आज देखील आपण पाहतोय की पर्यटक कर्जतकडे येत आहेत. पुलावर, श्रीराम पुलावर देखील मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असते. चार पाट्यात आत्ताच येताना मोठ्या प्रमाणावर पर्यटकांची गर्दी गाड्यांची दिसून आली आणि त्यातच ही घटना समोर आलेली आहे. धक्कादायक घटना म्हणावी लागेल. यातून आता मोठ्या प्रमाणावर जे आहे या कार मालकाचं नुकसान झालेलं आपण पाहतोय. गाडीची आतली कंडिशन कशी आहे आता ती तुम्हाला दाखवतोय, कारण गाडी जळून तर पूर्णपणे खाक झालेली आहे. गाडीचा आतून पाहिला तर फक्त सांगाडाच उरलेला आहे. पूर्णपणे गाडी जी आहे ती जळून खाक झाली आहे. इतक्या प्रमाणावर गाडी जळून जी आग लागलेली आहे, तर आपण पाहतोय की गाडीचे जे टायर असतात, त्याचे जे व्हील असतात, त्या ते जे ॲल्युमिनियमचे असतात, ते ॲल्युमिनियमचं देखील पाणी झालेलं आपण पाहू शकतोय. त्या ॲल्युमिनियमचा देखील इथे जे जळून पूर्ण पाण्याच्या स्वरूपात झालेले होते आणि तेच हे मॅगव्हील आता समोर आपण पाहू शकताय. गाडी जी आहे ही मारुती सुझुकीची बलेनो गाडी आहे. गाडी पेट्रोल, सुदैवाने गाडी पेट्रोल गाडी होती, त्यामुळे कुठलाही मोठा भडका झालेला नाहीये, त्यामुळे अनुचित असा प्रकार मात्र घडला नाहीये. मात्र पेट्रोल गाडी असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर गाडी जळून मात्र भस्म भस्मसात झालेली आहे. तर आज सुट्टीचा दिवस आणि या सुट्टीच्याच दिवशी ही घटना घडलेली आहे. आगीचा लोण इतका आहे की बा पाहू शकतोय हे बाजूला जे गाळे आहेत, जे गाळ्यांच्या बाजूला देखील
ये है ना स्टेयरिंग के लेफ्ट से चालू है।
हे गाडीचे मालक आहेत जे गुजरातवरून इथे आले होते एका प्रॉपर्टीच्या कामासाठी आणि या ठिकाणी थांबले असता एक गाडीमध्ये स्पार्किंग झाली असं त्यांचं म्हणणं आहे आणि या स्पार्किंगमधूनच गाडीने पेट घेतला आणि ही गाडी यामध्ये जळून खाक झालेली आहे. गाडीचा पेट इतका इतका आहे की समोरचे गाळे आहेत या गाळ्यांना देखील त्या आगीचा धग लागलेला आहे. अ, गाड्याचं जे इलेक्ट्रॉनिक कनेक्शन आहे ते देखील जळालेलं आपण पाहू शकतोय. म्हणजे ती जी वायरिंग जी आहे ती देखील अ, जळालेली आहे आणि या वरच्या ज्या शेडला म्हणजे पत्र्यापर्यंत ही आग पोचली होती. सुदैवाने हे गाळे बंद असल्यामुळे अ, दुसरा कोणता प्रकार घडलेला नाहीये. म-, त्यामुळे, अ, फारशी अशी बाजूला जी आहे ही दुर्घटना नाही घडलेली आपण पाहतोय. जर कदाचित हे गाळे देखील उघडे असते किंवा यामध्ये कोण, अ, काय असतं, अ, किंवा त्यामध्ये एखादं सामान वगैरे असतं तर ते देखील सामान जळण्याची शक्यता होती. गाडीला पूर्णपणे विझवण्यात मात-, मात्र, अ, जरी आलेली असली तरी गाडीची जी पेटलेली होती आणि त्याची जी उष्णता आहे ती देखील अजूनही जाणवत आहे. त्यामुळे गाडीची आग जरी विझवलेली आली-, असली तरी गाडी मात्र अजूनही गरम आहे, कारण उष्णता जी आहे गाडीची ती अजूनही मी जवळपास दहा फुटाच्या अंतरावर आहे या ठिकाणी देखील मला ती जाणवते. पूर्णपणे गाडी जळून खाक झालेली आहे. अगदीच आपण पाहतोय, अगदीच गाडीमध्ये जे त्यांचं सामान होतं हे पूर्णपणे जळून खाक झालेलं आहे. अगदीच मागची स्टेपनी असेल, त्यांच्या गाडीतलं जे सामान असेल हे पूर्णपणे जळून खाक झालेलं आहे. फक्त जे मेटल पार्ट्स जे आहेत ते देखील, अ, यामध्ये, अ, वितळलेले आपण पाह-, पाहिलं. मागच्या बाजूला, अ, जे असेल ते मॅगव्हील असतात ते देखील पाण्यासारखे वितळलेले आपण इथे पाहू शकतो.
मोठ्या प्रमाणावर नुकसान जे आहे ते या गाडी मालकाचं यामध्ये झालेलं आहे, कारण आता गाडी पूर्णपणे जळून खाक झालेली आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारची रिकवर होण्याचे मात्र यामध्ये चान्सेस कुठलेही दिसत नाही आहेत. त्यामुळे मोठं नुकसान आर्थिक म्हणावं लागेल. आता यामध्ये गाडीचा इन्शुरन्स असेल का, इन्शुरन्समध्ये मात मध्ये तरी ही गाडी त्यांना कुठपर्यंत ही भरपाई मिळेल हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सुदैवाने जे गाडी मालक आहेत ते वेळीच बाहेर पडले या गाडीतून, त्यामुळे ते देखील बचावलेले आहेत. मात्र जर एखादा अनुचित प्रकार घडला असता तर ही मोठी ही मात्र मोठी दुर्दैवी घटना म्हणावी लागली असती. बघ्यांची मात्र हे रहदारीचा रस्ता असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गाड्यांची ये जा सुरू आहे आणि त्यातच आज रविवार असल्यामुळे सुट्टीचा दिवस आहे, मोठ्या प्रमाणावर मुंबई पुणेकर या ठिकाणी येत असतात, त्यामुळे बघांची देखील मोठ्या प्रमाणावर गर्दी या ठिकाणी दिसत आहे. प्रत्यक्षदर्शी कोण आहेत का, त्यांनी बघितलं काय घडलं ते? प्रत्यक्षदर्शी येथील आहेत, त्यांचं आपण म्हणणं बोलून घ्या. दादा, काय एकंदरीत घटना घडली, तुम्हाला तुम्ही काय बघितलं?
नमस्कार, मी अविनाश मामले, राणा नांगुर्ले. मी इथला स्थानिक आहे आणि मी इथून
जात असताना मला ही गाडी पेटलेली दिसली म्हणून पाहायला आलो, तर गाडी बऱ्यापैकी म्हणजे अर्धी पूर्ण जळलेली. त्या मालकाचं म्हणणं आहे की ती ऑटोमॅटिक अशी आग लागली आणि इथे पोलीस पण आपले तत्परदर्शी लगेच आले इथे, त्यांनी फायर ब्रिगेड बोलवलं आणि गाडी विझवण्याचं काम केलेलं आहे. आता पूर्णपणे आग विझलेली आहे.
किती प्रमाणात तुम्ही पाहिली तेव्हा आग लागली होती? म्हणजे विझवण्यासारखी होती की विझवण्याच्या पलीकडे?
विझवण्याच्या पलीकडे होती, म्हणजे पाणी वगैरे घेऊन तर विझू शकत नव्हतो आपण, त्याला फायर ब्रिगेडचीच गरज होती. पंचवीस पंचवीस तीस टक्के आग विझलेली?
तुम्ही काय त्यांना सहकार्य केलं का त्यावेळी जेव्हा
तर काय ना, आम्ही गाड्या वगैरे जरा बाजूला केल्या, जे रोडनी जाणाऱ्या गाड्यांना पण सुद्धा धोका होता, मग त्यांना सांगितलं की बाबा गाडी जळली इथे, सांभाळून राहा.
गाडी एक साईडला असल्यामुळे कुठलाही दुसरी देखील घटना घडलेली नाही? कारण कारण रस्त्याला जर आपण पाहतोय ती मोठ्या प्रमाणावर गाड्यांची ये जा सुरू आहे आणि जर रस्त्यात जर ही घटना घडली असती तर दुसरा देखील प्रकार घडू शकला असता, मात्र बाजूला.
हो त्या हो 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 इतर इतर गाड्यांना मला आधी वाटलं की गाडी सी एन जी आहे, त्यामुळे मी जरा लवकरच आलो की जेणेकरून स्फोट झाला असता इतर गाडी किंवा इथं बांधकाम केलेलं म्हणजे गाड्या वगैरे आमचे, परत लाईट वगैरे असते, म्हणजे बाकी रिक्षा वगैरे असते, इतर गाड्यांना माणसांना सुद्धा प्राणी असतात आमच्या इथे गावातले, त्यांना सुद्धा धोका होता. त्यामुळे आम्ही पटकन पटकनावर गावातले म्हणजे माझे मित्रसुद्धा आले चार पाच, तर जेणेकरून अति हानी होऊ नये यासाठी आम्ही लवकर आलेलो. पण काही अशी काही हानी झाली नाही आहे, सुदैवाने सगळं काही व्यवस्थित झालं.
ठीक आहे, धन्यवाद. तर प्रत्यक्षदर्शी हे जे गावकरी आहेत ते या ठिकाणी जात असताना त्यांनी ही घटना पाहिली आणि तत्परतेने त्यांनी या जे वाहनाचे मालक आहेत त्यांना मदत करण्यास सुरुवात केली. परंतु त्यांनी जसं सांगितलं की आग इतकी होती की आम्ही कोणतीही आग विझवण्यासाठी इतर मदत करू शकलो नाही, त्यामुळे गाडी जी आहे पूर्णपणे आगीमध्ये जळून खाक झालेली आहे. फायर ब्रिगेडची गाडी देखील त्यानंतर आली, मर परंतु आग इतकी वाढली आणि आगीत गाडी गाडी जी आहे ती क्षणार्धात जी आहे ती जळून खाक झालेली आहे. मोठं यामधील नुकसान आपण हे जे गाडी मालक आहेत, जे गुजरात राज्यातले आहेत प्रजापती, त्यांचं यामध्ये झालेलं आपण पाहू शकतोय. तर अगदीच कर्जत तालुक्याला हादरून सोडणारी घटना जी आहे ती आज समोर आलेली आहे. या अगोदर देखील गाड्या पेटण्याच्या घटना ज्या आहेत या वेळोवेळी समोर आलेल्या आहेत. यामधून जे आहे त्या आगी घटना ज्या घटना ज्या आहेत ते नेमक्या कशा प्रकारे घडत आहेत, जर आपण पाहिलं तर ही गाडी या ठिकाणी उभी स्पार्किंग होते आणि या स्पार्किंगमधून जी गाडी जी आहे ती पूर्णपणे जळून खाक होते. सुदैवाने वाहन चालक वेलो वेळीच या गाडीतून बाहेर आल्यामुळे त्याचा कुठेतरी जीव वाचतो, मात्र त्याचं यामध्ये आर्थिक नुकसान जे आहे ते यामध्ये आपण झालेलं पाहू शकतोय. तर तुर्तास जी घटना जी आहे ती आपण पाहिली ती म्हणजे कर्जत खोपोली महामार्गावर नांगुर्ले गावाजवळ ही बलेनो कंपनीची जी गाडी आहे, गुजरात येथील हे वा वाहनधारक होते. कर्जत खोपोलीच्या एरियामध्ये एका प्रॉपर्टीच्या निगडीत कामासाठी इकडे आले होते. पलसदरीला ते गेले मठामध्ये आणि मठामधून या ठिकाणी थांबले असता गाडीने अचानक पेट घेतला आणि पेट घेतल्यानंतर ही गाडी पूर्णपणे त्यांची जळून खाक झालेली आहे.
पोलीस प्रशासन, अग्निशमन दल वेळीच या ठिकाणी हजर झाले आहे. त्यांनी मा-, त्यांनी देखील या घटनेला पाहताच आग विझवण्याचा तात्काळ प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत गाडी जी आहे पूर्णपणे जळून खाक झाली होती. सर, आता काय पुढची तुम्ही कार्यवाही करताय?
नमस्कार, मी कारकोडून कर्जत पोलीस स्टेशनमध्ये आहे. आत्ता आपण प्रत्येक आपण बघितलं तर गाडीला बऱ्यापैकी आग लागली होती. त्याच्याकरता आपण फायर ब्रिगेडची गाडी बोलवली होती. फायर ब्रिगेडची गाडी येऊन आपण आग विझवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर कोणतीही जीवितहानी झालेली नाही. ड्राय चालक होता तो सुखरूप होता. परंतु पुढली कारवाई आपण करत आहोत.
धन्यवाद. तर पोलिसांनी देखील वेळीच या ठिकाणी पोहोचत गाडीची आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता पुढील कार्यवाही जी आहे ती पोलीस प्रशासनाकडून देखील सुरू आहे. समोरच आपण पाहतोय आता या गाडीला देखील टोईंगकडून नेण्यात येईल का, कारण तशी अवस्था देखील गाडीची नाही राहिलेली नाही आहे. पुढची जी आहे पोलिसांची आता कारवाई होणार आहे, कारण गाडीचा इन्शुरन्स देखील असणार आहे आणि ती देखील कारवाई होणं, कायदेशीर कारवाई होणं महत्त्वाचं असणार आहे. तुर्तास ही जी घटना जी आहे ती आजची महत्त्वाची घटना म्हणावी लागेल, कर्जत तालुक्याला हादरवणारी घटना म्हणावी लागेल. यामध्ये प्रचंड असं नुकसान जे आहे या गाडी मालकाचं झालेलं आहे आणि त्यामुळे आपण पाहतोय की ही गाडी जी आहे ती जळून पूर्णपणे खाक झालेली आहे. तुर्तास मी आता आपली इथेच रजा घेतोय. कर्जत तालुक्यातील घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा फेसबुक पेजला जरी फॉलो केलं नसेल तर कृपया ते फॉलो करा, जेणेकरून अशा ज्या घडामोडी घडतात त्या घडामोडींची अपडेट तुमच्यापर्यंत थेट पोहोचेल आणि लवकरात लवकर पोहोचेल. धन्यवाद.